विकासनामा लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज संगम परिसरामध्ये आहोत. या ठिकाणी अनेक मतदार बांधव आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. बीड लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस एक चांगली रणधुमाळी चालू आहे आणि त्या अनुषंगाने काही मतदार बांधव आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधत आहोत. अं, काय तुम्हाला माहिती का कोण उभा आहे? तर बीड लोकसभा निवडणुकीमध्ये कोण उभा आहे माहिती का? नाही का?
पंकजाताई मुंडे.
ऐका, पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे, बजरंग बाप्पा सोनवणे, अशोक हिंगे आणि आणखी म्हणजे जवळपास एक्केचाळीस उमेदवार उभा आहेत. बरं का? आता याच्यापैकी आपण कोणाला पसंती द्याल?
पंकजाताई गोपीनाथ मुंडे यांना द्यावं.
बर, तर पंकजाताईच का नेमकं?
हं? कामं चांगली केलेली आहेत.
बर, काय कुठले कामं केलेत? जवळून घ्या थोडं.
मोठ्यानं बोला की बाबा.
कुठले कुठले कामं केलेत काय माहिती का?
नाही आपण नाही एवढी माहिती नाही आपल्याला, पण कामं चांगली केलेली आहेत.
बर बर, तर नेमकं या तुम्हाला माहिती आहे, तुम्ही आता ट्रॅक्टर चालवताय, हे ऊसतोड तोडणीबद्दल काही त्यांनी अं, वाढ काही केलेली?
हं. हां, ऊसाची दरवाढ केलेली आहे.
बर, मग हे चांगलं काम केलं का कसं?
हां, ऊसाची दरवाढ नाही, चांगलंच केलेलं आहे ते.
बर,
ऊसाची दरवाढ केलेली आहे.
हं. या ठिकाणी आपले दुसरे अं, मतदार बांधव आहेत, आपण ते संवाद साधणार आहोत. अं, साहेब, मग मला एक सांगा, अं, बीड लोकसभा निवडणुकीमध्ये कोण बाजी मारेल?
बीड लोकसभा मतदारसंघामध्ये शंभर टक्के नाही हजार टक्के पंकजाताई मुंडे अ, बाजी मारणार, ह्यात कस कसल्याही प्रकारची शंका नाही आहे.
माप आणलं का?
कारण त्याचे अ, त्याचे कारण आहे विकासाची जी गंगा आहे बीड जिल्ह्यामध्ये फक्त मुंडे परिवार आणि पंकजाताई, अ, ही मुंडे साहेबाच्या तलवारीची जी धार आहे ही धारच अ, बीड जिल्ह्याची विकास गंगा वाहून आणू शकते आणि ही अ, सैर सैर करू शकते. त्याच्यामुळं बीड जिल्ह्यामध्ये अ, बीड जिल्ह्याची लेक अनुक्रमांक एक अ, पंकजाताई गोपीनाथ मुंडे या अ, बहुमतानं न- म- बहुमतानं नाही तर लाखो मतानं निवडून येतील, यात कसली काही शंका नाही.
ए, हाक मार.
त्याचं कारण आहे विकासामध्ये अ, कुणाच्या तरी पुढं अ, निवडून जाऊन हात पसरवण्यापेक्षा हक्का हक्कानं अ, मागण्याची धमक फक्त ताईमध्ये आहे आणि ते ताईच करू शकतात.
मला एक सांगा, बीड जिल्ह्यामध्ये अं, काही वर्षापूर्वी त्या बीड जिल्ह्याच्या पालकमंत्री होत्या, अं, ग्रामविकास मंत्री होत्या आणि त्यांनी अं, कुठले कुठले कामं केले की जे की तुम्हाला असं वाटतं किंवा चांगले कामं केले?
अ, ताईसाहेबांनी अ, जलसंधारण जे होतं खातं त्यांच्याकडे त्याच्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे. पाणी अडवा पाणी जिरवामध्ये. त्याच्यानंतर अ, रस्त्यांचे कामं खूप अ, चांगल्या प्रकारे केलेले आहेत. मग प्रत्येक अ, गावचे जे सरपंच आहेत त्या- त्यांचं तुम्ही जर स्टेटमेंट घेतलं तर कुठल्याही प्रकारचे कसल्याही प्रकारची टक्केवारी न घेता अ, ताईसाहेबांनी त्यांना अ, कामं दिलेली आहेत आणि खूप चांगले उत्तम प्रकारचे कामं ताईसाहेबांनी केलेले आहेत. आणि मुंडे साहेब दोन हजार चौदाला निवडून येऊन ग्रामविकास मंत्री झाल्यानंतर एक दहा अकरा दिवसाच्या अ, कार्यकाळ आपल्याला लाभला आणि तो जो अधुरा राहिला आहे तो जर भरून काढायचा असेल तर अ, साहेब असते तर असं झालं असतं, साहेब असते तर तसं झालं असतं. आतापर्यंत आपण हे म्हणत आलो आणि आपण ते दा जे जा- उरामध्ये दाबून ठेवलेलं आहे, तो जर विकास आता आपल्याला <clears throat> ताईसाहेबाच्या माध्यमातून मोदी साहेबांकडनं आणि केंद्र शासनाकडनं खेचून आणायचा असेल तर फक्त ताईसाहेब आणि ताईसाहेब. बीड जिल्ह्याची लेख अनुक्रमांक एक, यात कसल्याही प्रकारची शंका नाही. आणि जातीपातीचं राजकारण अ, सर्व बीड जिल्ह्याच्या सर्व मायबाप जनतेने न करता अ, विकासाला मत द्यावं, अ, एवढंच मी जय जवान जय किसान ग्रुप अ, संगम डापकर वस्तीतर्फे अ, नम्र निवेदन करतो.
तर या.